नमस्कार मित्रांनो, नुकतीच एक जाहिरात प्रसिद्ध झाली आहे आणि ती म्हणजे महिला व बालविकास विभागातील खात्यांतर्गत परीक्षा. आता ही जाहिरात आपण बऱ्यापैकी सगळ्यांनी पाहिलीच असेल, त्याच्यामध्ये पात्रता वगैरे काय आहे ते सर्वांनी पाहिले असेल. मुळातच ही जाहिरात जी आहे ती खात्यांतर्गत परीक्षेसंदर्भात आहे, म्हणजेच डिपार्टमेंटमध्ये असणारे सर्व्हिस करणाऱ्या लोकांसाठीच ही आहे. त्यासाठी किमान क्रायटेरिया जे आहे तो सुद्धा आपण पाहिला असेल 7 वर्ष सर्व्हिसचा. आणि आता ही परीक्षा जे देणारे पात्र विद्यार्थी आहेत म्हणजे 258 जागांची ही जाहिरात आहे आणि याच्यामध्ये आता आपले बरेचसे बांधव भगिनी ही तयारी करत असतात. आता हे करत असताना आपला जो पेपर आहे ह्या पेपरचं स्वरूप काय आहे आणि याच्यामध्ये जो सिलेबस दिलेला आहे आपल्याला तो सिलेबस म्हणजे मुख्यतः पेपर 2चा सिलेबस काय आहे आणि त्याचा एकंदरीत आवाका किती आहे आणि त्याचा अभ्यास पद्धती कशी असली पाहिजे या संदर्भात चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मी सत्यनारायण चौरे मागील 7 वर्षापासून कायदे हा विषय शिकवतो आणि याच्यामध्ये बरेचशा खात्यांतर्गत परीक्षांसाठी ह्या आपण हे कायदे हा विषय घेत असतो. तुमची पूर्वीची एक्साईज डिपार्टमेंटची परीक्षा असेल, PSIच्या डिपार्टमेंटच्या परीक्षा असतील आणि तत्समच्या काही खात्यांतर्गत परीक्षा चालतात, या परीक्षा संदर्भात आपण कायदे शिकत आहोत आणि तोच कायदे हा विषय जो आहे इथं आज मी डिस्कस करणार आहे. तत्पूर्वी सांगू इच्छितो, ही जी काही CDPOची जाहिरात आहे खात्यांतर्गतची, तर याच्या संदर्भात आपण एक परिपूर्ण बॅच चालू केलेली आहे उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ॲपमध्ये. बॅच पेपर 1 आणि पेपर 2 सविस्तर परिपूर्ण बॅच असणार आहे. प्रत्येक घटक, अगदी प्रत्येक कायदा सविस्तर इथं शिकवला जाणार आहे. इथं एक 5000ची टीम असणार आहे आणि ती टीम तुम्हाला संपूर्ण दोन्ही विषयाचा संपूर्ण सिलेबस शिकवणार आहेत. त्याच्यामध्ये मुख्यतः कायद्याचा हा विषय मी स्वतः शिकवणार आहे. आपण याचा आधी एकदा थोडक्यात सिलेबस पाहून घेऊया, अभ्यासक्रम काय आहे दिलेला. इथे पहा, आपल्याकडे पेपर 2 आहेत. हा पेपर फर्स्ट आहे आणि हा पेपर सेकंड आहे. 2 पेपर दिले. पहिला पेपर आहे त्याच्यामध्ये आपल्याला 4 घटक सांगितले. एक तर मराठी आहे, दुसरं इंग्रजी आहे, तिसरं सामान्य ज्ञान आणि चौथा शासनाशी संबंधित निवडक कायदे. हा पार्ट पहिला झाला. याच्यामध्ये आपल्याला मराठी, इंग्रजी आणि हा जो खालचा पेपर आहे म्हणजे कायद्याचा भाग आहे तो संपूर्ण मराठीमध्ये असणार, म्हणजे बायलँग्युअल नाही, मराठी मराठीमध्ये, इंग्रजी इंग्रजीमध्ये आणि बाकीचा भाग आहे तो पूर्ण मराठीमध्ये असणार आहे. मुळात एक पेपर 1 हा 100 प्रश्नांचा आणि प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असं 200 प्रश्नांचा हा भाग असणार आहे आणि यासाठी 1 तास वेळ आहे. जसं की आपण कंबाईनची मुख्य परीक्षा किंवा पूर्व परीक्षा देतो त्या टाईपमध्ये 100 प्रश्न 1 तास, ठीक आहे. सेम पेपर 2 असणार आहे, याच्यामध्ये सुद्धा 100 प्रश्न आणि 200 मार्क्स आणि 1 तासचा वेळ असणार आहे. सगळा हा पेपर ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, बहुपर्यायी. आता पेपर 1 मध्ये जे 3 घटक आहेत, इंग्रजी, मराठी आणि सामान्य ज्ञान, हे सोडून आता पेपर 1 मधला जवळपास हा 25% भाग बरोबर आहे. म्हणजे 25 प्रश्न आणि यातला हा 100% भाग म्हणजे 100 प्रश्न, हे 125 प्रश्न म्हणजे 200 पैकी ह्या 200 प्रश्न, 100 अधिक 100 ह्या 200 प्रश्नांपैकी 125 प्रश्न हे आपल्या कायद्यावर असणार आहेत. मग याच्यामध्ये तुमचा महिला बालविकास ICDS काय पार्ट आहे आणि बाकीचे संबंधित कायदे ते आपल्या इथं पाहिजे. त्या कायद्याचं स्वरूप काय आहे, एकंदरीत व्यापकता किती आहे आणि त्याला अभ्यास करताना वेटेज काय असणार हे आपल्या इथं पाहायचं आहे. इकडं तुम्ही पुढे आलात आपल्या याच्याकडे तर हा सविस्तर अभ्यासक्रम. आता इथं काय दिले इन डिटेल्स, पेपर 1 आणि पेपर 2 कसं असणार आहे. 25 75 125, 200 पैकी 75 125 असे याचे वेटेज आहे. 25 25 25 25 आणि 100 125 हा कायद्यांचा भाग आहे. आता पुढे आलो आपण मराठी इंग्रजी जे कॉमन आहे ते सांगितले, सामान्य ज्ञान, इतिहास, भूगोल, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हा भाग आहे. आपला भाग चालू होतो कुठून, हे 4 नंबरच्या पॉईंटपासून. शासनाशी संबंधित निवडक कायदे सांगितले काही आणि संस्था. माहितीचा अधिकार अधिनियम 2005 जवळपास हा 30 कलमांचा कायदा, त्याच्यानंतर आपल्याकडे 31 कलमांचा, त्याच्यानंतर आपल्याला महाराष्ट्र राज्य लोकसेवा अनुसूचित जाती अनुसूचित जमाती भटक्या विशेष मागासवर्ग यांच्या परीक्षा 2001चा अधिनियम आहे तो आपल्या इथं पाहायचा आहे. याच्यानंतर आपला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम जवळपास 30 कलमांचा हा सुद्धा कायदा आहे, सॉरी 31 कलमांचा हा सुद्धा कायदा आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 28 एप्रिल 2015ला अध्यादेशाद्वारे लागू झाला कायदा आणि 12 ऑक्टोबर 2005ला अस्तित्वात आलेला माहिती अधिकार अधिनियम, हे दोन कायदे आपल्याला दिलेत. सोबत आपल्याला शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्याचे विनियमन व शासकीय कर्तव्यात पार पाडताना होणाऱ्या विलंबास प्रतिबंधक अधिनियम हा जवळपास 32 कलमांचा हा सुद्धा कायदा आहे आपल्याला, ठीक आहे. हे त्यानंतर शासनाचे विधिविषयक कामकाज चालवण्यासाठी नियमावली 1984ची खात्यांतर्गत सगळं असल्यामुळे हा सिलेबस आहे ती सुद्धा आपला आहे. त्यासोबत महिला आयोग आणि महिला वार संदर्भात आर्थिक विकास महामंडळ, राज्य महिला आयोग, ठीक आहे, मानवी हक्क आयोग, राज्य महिला आयोग, केंद्रीय राज्य महिला आयोग आपल्याला विचारलाय, हा राज्य महिला आयोग आहे, मानवी हक्क आयोग आहे जो 1992चा, आणि त्यानंतर राज्य महिला हक्क संरक्षण आयोग, राज्य बाल हक्क संरक्षण आयोग हे 2007च्या कायद्यानुसार स्थापन झालेला हा बाल हक्क संरक्षण आयोग, राज्य मानवी हक्क आयोग आणि महिला आयोग हे कायदे छोटे छोटे आहेत परंतु महत्वाचे. जसं की आपण माहिती अधिकार पाहिला, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम एक 30-35 30-35 कायद्यांचे हे कलमांचे हे कायदे छोटे छोटे कायदे आहेत. परंतु यात हे सगळे जे कायदे आहेत ह्याच्यावर वेटेज किती आहे तर आपल्या या सगळ्या कायद्यावर येणार 25 प्रश्न. 25 प्रश्न म्हणजेच 50 मार्क्स आहेत आपल्या इथे. 50 मार्क्स आपल्याला इथं असणार आहेत कशावर, या 25 प्रश्नांवर. म्हणजेच हा जो भाग आहे आपला माहिती अधिकार, राज्य लोकसेवा, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम, लोकसेवा हक्क अधिनियम, कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमान संदर्भात अधिनियम असेल 2005चा, विधिविषयक कामकाज चालवण्याची नियमावली आहे 1984 ती, सोबत राज्य महिला आयोग, मानवी हक्क आयोग आणि राज्य बाल हक्क संरक्षण आयोग, हे एवढ्यांमुळे आपल्याला मिळून किती येणार प्रश्न, 25 प्रश्न, म्हणजे 8 टॉपिक आहेत आपले. 8 टॉपिकवर नाही म्हटलं तर 8 त्रिक 24, म्हणजे कोणत्या टॉपिकवर 2 प्रश्न, कोणत्या टॉपिकवर 4 प्रश्न असे करता आपला पेपर फर्स्टमध्येच 25 प्रश्न हे कायद्यावर आधारित आहे, लक्षात ठेवा हा भाग. आणि याच्या पुढे आलो आपण आता की आपला पेपर 2 चालू होतो. हा प्युअर सगळे कायदेच आहेत. पेपर 1 मध्ये 25 75 आहे, 25चे कायदे आणि 75चा GSचा भाग, म्हणजे इंग्लिश, मराठी आणि GS. इथं आलो आपण की आता हे आपला खरा कस करणार आहे, कारण ह्या पेपरवर सगळं डिपेंड असणार आहे. बघा याच्यामध्ये पॉईंट किती दिलेत, हा 1 नंबर पॉईंट आहे, 2 नंबर. पुढे आलो आपण, ह्या 2 नंबरच्या पॉईंट 2च पॉईंट दिले त्याच्यामध्ये, बरोबर. इथं 3 नंबर, 4 नंबर आणि 5 पॉईंट दिले. आता हे 5च पॉईंट आहेत, पण ह्याच्यावर आपला वेटेज किती माहिती का, 100 प्रश्न आहेत आपल्याला या घटकावर आणि यासाठी आपला 200 मार्क्स असणार आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. आता एक भारताचं संविधान आणि संसद विधिमंडळ कामकाज नियमावली, मी 2018ला ASOच्या मुख्य परीक्षेला असताना हा अभ्यास केलेला आहे आणि हा डिपार्टमेंट ASOला सिलेबस आहे तुमच्या, माझ्याकडे नोट्स याचा मटेरियल अवेलेबल आहे, कारण हे अभ्यासात बी केलं होतं आणि याच्यात बी आहे. त्याच्यानंतर नागरिक सेवा अधिनियम 1981. आता हे सगळे जे कायदे आहेत त्यातले सगळे नाही, परंतु त्यातले 6 कायदे आहेत जे मी याला घेतले होते. कुठे घेतले होते? आपल्या एक्साइज PSIच्या अभ्यासक्रमामध्ये हे कायदे आहेत. आता हा जो कलम, हे एकंदरीत 52 कलमांचा हा अधिनियम आहे. याच्यामध्ये किती कलम आहेत? 52 कलम. आता परत लक्षात ठेवा, ह्या 100 पैकी 1 2 3 4 5 घटक दिलेत. ह्या 5 घटकावर आता वेटेज कसं असू शकतं, हे 5 भागिले 100 भागिले 5 म्हणजे 20-20 प्रश्नांचं असं सांगता येत नाही. इथे 10-15 प्रश्न असू शकतात, इथे 40 प्रश्न असू शकतात, इथे 20-20 प्रश्न असू शकतात, 15-15 20-20 असू शकतात, सांगता येत नाही. आता हा जो याच्यामध्ये जे काय दिले तर याच्यामध्ये तुम्ही आता तुम्हाला सांगितलं बघा, हा 52 कलमाचा कायदा आहे, हा 30 कलमांचा कायदा आहे, हा 33 कलमांचा कायदा आहे. त्यानंतर नागरिक सेवा पदग्रहण सेवा काळातील 1981 कायदा आणि रजा अधिनियम. आता हा 1981 हा कायदा आहे, हे कायदा जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये 77 कलम आहेत, 77 कलमांचा हा कायदा आहे. त्यानंतर आपल्याकडे नागरी रजा आणि वेतन संदर्भात जो कायदा आहे तो रजा संदर्भातला कायदा ह्याच्यामध्ये 97 कलम आहेत आणि याच्यामध्ये 58 कलम आहेत. ठीक आहे. पुढं आपला निवृत्ती वेतन विषयक कायदा आहे. हा निवृत्ती वेतन विषयक जो नियम आहे याच्यामध्ये जवळपास 165 कलम आहेत आणि याच्यामध्ये 196 कलम आहेत. 165 आणि 196 कलम याच्यामध्ये दिलेत अंशकालीन नियमामध्ये. मुंबई नागरी याच्यामध्ये पण जवळपास 100 प्लस कलम आहेत. याच्यामध्ये जी तरतूद टाकली ते टॉपिक वाईज याच्यामध्ये आपली 13 प्रकरणे बघा आणि जवळपास 17 परिशिष्ट आहेत ह्या कायद्यामध्ये. कोणत्या? ह्या मुंबई प्रवास भत्ता अधिनियमामध्ये, आणि त्याच्यामध्ये प्रत्येक टॉपिकनुसार वेगवेगळ्या कलमा जवळपास 100 प्लस कलमांचा हा कायदा आहे. आणि विभागीय चौकशी पुस्तिका आहे, याच्यामध्ये सुद्धा जर आपण पाहिलं तर याच्यामध्ये विभागीय चौकशी पुस्तिकेमध्ये जवळपास याच्यामध्ये पण 100+ कलमे आहेत आपल्याला दिलेले. ठीक आहे. आता याच्यानंतर महिला बालविकास म्हणजे येणारे कायदे म्हणजे ICDSचा पार्ट येतो याच्यामध्ये. ICDS हा पार्ट वेगळा आहे. इथं गणेश कर्डिले सर हा भाग शिकवणार आणि अबूज पाटील सर त्याच्यामध्ये. आणि हा जो कायदा आहे आपल्याकडे बघा, आपण जे जे ऍक्ट म्हणतो, ज्युनियर जस्टिस म्हणजेच बाल न्याय अधिनियम 2015, म्हणजे पूर्वीचा 2002चा जे कायदा होता ते त्या कायद्याच्या जागेवर हा बाल न्याय अधिनियम आला. आणि हा बाल न्याय अधिनियम 15 आणि 18चा नियमावली, तर ही नियमावली जी की आपल्याकडे हा कायदा डिपार्टमेंट PSI ला आहे आणि ही नियमावली नाही, पण ही नियमावली आपल्याकडे आहे. ही नियमावली एक शिकणं आपलं गरजेचं आहे. आणि हा ICDSचा खालचा एक पार्ट, म्हणजे हे जे भाग आहेत तर माझ्या माहितीस्तव ह्या भागाला एकंदरीत एक 30 प्रश्नांचं वेटेज इथे येऊ शकतं. 30 प्रश्न याच्यावर येतील या तिन्ही घटकावर. आणि एकंदरीत इथं माझ्या माहितीस्तव 50 प्रश्नांचं वेटेज इथे येईल. 50 प्रश्न इथे येतील आणि 20 प्रश्न या घटकावर येतील. 20 प्रश्नांना भारतीय राज्यघटनेचा हे भाग विचारला जाईल. ह्या 2 नंबरचा पॉईंट याच्यावर जवळपास 50 प्रश्न विचारले जातील, कारण ह्याच्यामध्ये एकूण 10 ऍक्ट आहेत, मायनर ऍक्ट, हे 10 ऍक्ट आहेत. आणि खालचा जो 3 घटक आहेत, महिला बालविकास योजना कायदे, ICDSचा एक पार्ट आणि याच्यामध्ये असलेला बाल न्याय नियम, हे 3 घटकावर 30 प्रश्न प्रत्येकी 10 विचारले जाऊ शकतात. याच्यावर 20 असे 50 आणि ह्या 10 घटकावर 5 5 5 5 जरी म्हटलं तरी 50 प्रश्न याच्यावर येतील. किमान 50 प्रश्न याच घटकावर येतील. आणि यांचं एकंदरीत स्वरूप पाहायचं म्हटलं तर आता हा भाग आपला संपूर्ण संविधान नाही पाहायचं, संविधानामधल्या काही बाबी आपल्याला पाहिजेत, काही महत्त्वाचे कलम पाहिजेत. तर याच्यावर एक विशेष प्रश्न इथं बनू शकतात, चांगले प्रश्न इथं बनतील, 15 ते 20 प्रश्न येतील. आणि बाकी याच्यावर सरासरी 50 प्रश्न या घटकावर आपल्याला इथे येतील. ठीक आहे. तर हा जो कायद्याचा अभ्यास आहे, हा कायद्याचा अभ्यास करत असताना आपल्याकडे जवळपास सगळा व्यवस्थितरित्या अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. तुम्हाला जर एकच मिनिट, आता हे आपण अभ्यास करत असताना हे तुमचे नियमावलीचे कायदे आहेत. हा आपल्याकडे नागरी सेवा वर्तणूक नियम 1979, हा नागरी सेवा वर्तणूक याच्यावर हा 33 कलमांचा कायदा जवळपास हा, आणि हा याच्यावर प्रश्न कसे येतात त्याच्यावर प्रश्न विचारत. कोणती परीक्षा आपली जी खात्यांतर्गत एक्साईजची परीक्षा झाली आहे, खात्यांतर्गत एक्साईजची परीक्षा झाली ती परीक्षा असेल, आपली खात्यांतर्गत ASOची परीक्षा होते म्हणजे सहाय्यक कक्ष अधिकारी मंत्रालयामधली, त्याला हे सिलेबस आहे यातले म्हणजे बरेचसे कायदे याच्यामधले आहेत. तर त्याची प्रश्नपत्रिका, त्याचं प्रश्नपत्रिका आलेल्या प्रश्नपत्रिका आणि ह्याच्यावर एकंदरीत कायद्याचं हे स्वरूप, हा संपूर्ण भाग, हे 30 कलमांचा हा कायदा आहे. याच्यामध्ये हे जे कायदे आहेत हे आपण डिपार्टमेंट एक्साईजसाठी हे काढलेले नोट्स आहेत. हा 29 कलमांचा हा कायदा आहे जवळपास. हे जे कायदे आहेत छोटे छोटे, हे सर्व कायदे आपण याच्यामध्ये इथं कव्हर करून घेणार आहोत या अभ्यासक्रमामध्ये.
आणि ह्या पेपर 2मध्ये जे काही 100 प्रश्न असतील म्हणजे 200 मार्क आणि पेपर 1 मधले 25 प्रश्न म्हणजेच 50 मार्क, हा 250 मार्कांचा भाग 400 पैकी हा कायद्यावर आधारित आहे. आणि ह्या 250 मार्कांपैकी आपल्याला 225 प्लस जाण्यासाठी ही खूप मोठी संधी आहे आणि आपण जाऊ शकतो, कारण हा भाग आहे जो अगदी व्यवस्थितरित्या जर आपण अभ्यासला तर पैकीच्या पैकी मार्क्स इथे मिळतात, कारण आपण त्याच्यामध्ये आणलेत बऱ्याचशा परीक्षेमध्ये. आता हा सिलेबस दुसरीकडे तिथे आपण आणलेत, तिथे आपल्या विद्यार्थ्यांना आणलेत, मग इथं येऊ शकतात. हा भाग जरी पहिल्यांदा आपण इथं घेणार असलो तरी हे सगळे कायदे दुसऱ्या परीक्षेत आहेत आणि आपण इथं घेतलेत. आपण याचा अगदी सविस्तररित्या मटेरियल सहित आपण इथे याचा कंटेंट बनवून ठेवला आहे. हे जे कायदे आहेत ह्या सर्व कायद्यांचा आपण हा कंटेंट इथं सगळा रेडी करून ठेवला आहे. या सिलेबस 2023ला जाहीर झाला होता तेव्हापासूनच हा रेडी कंटेंट आपला सगळा आहे आणि हे अगदी शॉर्ट ट्रिक्सनं आणि सविस्तररित्या आपल्याला हा कायदा इथं शिकायचा आहे. तर नक्कीच तुम्ही तयारी करत असाल तर तयारी करत असताना आपल्या या Utkarsh Institute या चाइल्ड डेव्हलपमेंट प्रोजेक्ट ऑफिसर जी आहे ही जी बॅच आहे ही बॅच नक्कीच जॉईन करा. या बॅचमध्ये आपण गणेश कर्डिले सर ICDS साठी, अबुज पाटील सर GS साठी, मराठीसाठी रतन सर, गणित बुद्धिमत्तेसाठी रतन सर, मी स्वतः कायद्यांसाठी आणि आपल्या ही एकंदरीत 5 जणांची टीम इथे परिपूर्ण ही बॅच कव्हर करणार आहे. आणि या बॅचला आपण 100% सिलेक्शन ओरिएंटेड बॅच आपण ही चालू करत आहोत. तर नक्कीच तुम्ही जॉईन व्हा, दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या संधीचा फायदा घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये. आपण पुढचं लेक्चर हे या कायद्यावर याच्या आधी वेगवेगळ्या परीक्षांना कसे प्रश्न आलेत ह्या प्रश्नांवर आपण लेक्चर घेणार आहोत. हे मात्र लेक्चर मिस करू नका. सेकंड लेक्चर असेल तेही लेक्चर आपण लवकरच लाईव्ह स्वरूपात घेऊयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.